महाराष्ट्रासह केंद्रातील भ्रष्टाचारी, जातीयवादी व लोकशाही नको असणारे व संविधानास धोका पोहोचवणारे भाजपाचे सरकार सत्तेतून येत्या निवडणुकांमध्ये हद्दपार करायचे आहे, असे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी वांगी तालुका कडेगाव येथील वांगी विकास सहकारी सोसायटीच्या शताब्दी महोत्सवावेळी बोलताना सांगितले. सोसायटीविषयी बोलताना ते म्हणाले की कोणतीही संस्था शंभर वर्षे चालविणे सोपं नाही, परंतु केवळ काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय पतंगराव कदम यांनी सतत केलेल्या मार्गदर्शनामुळे या संस्थेने आज शंभर वर्ष पूर्ण केल्याचे त्यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्रासह केंद्रामध्ये सत्तेत असणारे व आर एस एसच्या मदतीने व त्यांच्या विचाराने काम करणारे जातीयवादी भाजपा सरकार कोणत्याही परिस्थितीत हद्दपार करायचे आहे, कारण मोदी सरकारने दिलेली खोटी आश्वासने, राफेलमध्ये मोदीच्या काळात केलेला छत्तीस हजार कोटींचा भ्रष्टाचार, त्याचबरोबर मोदी सरकारची शेतीविषयी असणारी चुकीची धोरणे, कच्च्या तेलाच्या दराच्या दृष्टीने कमी असताना डिझेल व पेट्रोलचे वाढवलेले भयानक दर, नोटाबंदीमुळे वाढलेली व कोलमडलेली अर्थव्यवस्था, बेरोजगारी, अन्नधान्य निर्यातीविषयी असणारी चुकीची धोरणे, लाखो तरुणांना नोकरी व व्यवसाय उपलब्ध करून देतो म्हणणारे खोटे बोलणारे मोदी सरकार आहे. तसेच हे सरकार भाजपास लोकशाही नको आहे, त्यामुळे संविधानास धोका निर्माण झाला आहे. म्हणूनच देशात तेवीस पक्षांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे व महाराष्ट्रातही तसे नियोजन सुरू आहे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात विश्वजित कदम यांनी आपल्या शब्दात सोसायटीचे कौतुक केले. ते म्हणाले की शंभर वर्षांपूर्वी स्थापन झालेली सहकारी तत्वावर काम करणारी व शंभर टक्के वसुली असणारी सांगली जिल्हा व कडेगाव तालुक्यातील एकमेव संस्था म्हणजे वांगीतील विकास सोसायटी होय, अशा शब्दात संस्थेस कडेगाव पलूस मतदारसंघाचे आमदार विश्वजित कदम यांनी सदिच्छा दिल्या. यावेळी सोनहिरा साखर कारखान्यास विविध क्षेत्रात मिळालेले पुरस्काराबद्दल कारखान्याच्या सर्व संचालक मंडळांचा सत्कार सोसायटीच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमास रघुनाथ कदम, सयाजी धनवडे, सुनील जगदाळे, रामुगडे साहेब, सरपंच डॉक्टर विजय होनमाणे, भीमराव मोहिते, सुरेश काका मोहिते, दिलीपराव सूर्यवंशी व सर्व संचालक, सभासद, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उपसरपंच व सोसायटीचे संचालक बाबासो सूर्यवंशी यांनी केले. सूत्रसंचालन दीपक माने यांनी केले, तर सर्व उपस्थितांचे आभार सखाराम सूर्यवंशी यांनी केले. Rohitraj Ghorpade, seven star news, Kadegaon.